मित्रांनो, फायनलमध्ये न्यूझीलंडचा 4 गडी राखून पराभव करत टीम इंडियाने ट्रॉफी जिंकली. या ट्रॉफीसोबतच भारतीय संघाला कोट्यवधी रुपये बक्षीस म्हणून मिळाले. तर कोणत्या संघाला किती पैसा मिळाला, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला व्हिडिओ. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर न्यूझीलंडचा पराभव करून भारतीय संघाने चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चे विजेतेपद जिंकले. या ऐतिहासिक विजयासाठी टीम इंडियाला कोट्यवधी रुपये बक्षीस म्हणून देण्यात आले. त्याचबरोबर या स्पर्धेत पराभव पत्करावा लागल्यानंतरही न्यूझीलंड संघाला बक्षिसाची मोठी रक्कम मिळाली आहे. यंदा आयसीसीने चॅम्पियन्स ट्रॉफी 2025साठी एकूण बक्षीस रक्कम 6.9 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स ठेवली होती. यातून स्पर्धेतील विजेत्या संघाला सर्वाधिक वाटा मिळाला. टीम इंडियाला चॅम्पियन बनण्यासाठी 2.24 दशलक्ष यूएस डॉलर म्हणजेच सुमारे 20 कोटी रुपये देण्यात आले, जी या स्पर्धेतील आतापर्यंतची सर्वात मोठी बक्षीस रक्कम आहे. याशिवाय भारतीय संघाला ग्रुप स्टेजमधील प्रत्येक विजयासाठी $34,000 म्हणजेच अंदाजे 30 लाख रुपये देण्यात आले. दुसरीकडे या स्पर्धेत भाग घेण्यासाठी टीम इंडियाला $1,25,000 म्हणजेच अंदाजे 1 कोटी रुपये देखील मिळाले. दुसरीकडे उपविजेता ठरलेल्या न्यूझीलंडच्या संघाला 1.12 मिलियन डॉलर म्हणजेच सुमारे 10 कोटी रुपये मिळाले. तर उपांत्य फेरीत पराभूत झालेल्या ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका या दोन्ही संघांना अंदाजे प्रत्येकी 5 कोटी रुपये देण्यात आले. त्याचबरोबर ग्रुप स्टेजमध्ये सहभागी झालेले संघही रिकाम्या हाताने परतले नाहीत. बांगलादेश आणि अफगाणिस्तानच्या संघांना 3.5 लाख डॉलर्स म्हणजे अंदाजे 3 कोटी रुपये मिळाले. याशिवाय पाकिस्तान आणि इंग्लंडच्या संघांना $1,40,000 म्हणजेच 1 कोटी 20 लाख रुपये देण्यात आले. या सर्व संघांना $34,000 म्हणजे ग्रुप स्टेजमधील प्रत्येक विजयासाठी अंदाजे 30 लाख रुपये आणि स्पर्धेत सहभागी होण्यासाठी $1,25,000 म्हणजेच अंदाजे 1 कोटी रुपये स्वतंत्रपणे देण्यात आले.